म्हणणं आहे की विकासाचा प्रक्रियेचा केंद्रबिंदू इथला स्थानिक समाज असला पाहिजे, इथला भूमिपुत्र असला पाहिजे, आपला प्रत्येक शेतकरी विकासाच्या प्रक्रियेमध्ये करोडपती बनला पाहिजे, हे आपल्याला अपेक्षित आहे. आणि येत्या दिवसांमध्ये आपण ते केल्याशिवाय थांबणार नाही. आज येत्या 20 तारखेला आपल्या सगळ्यांकडे संधी आहे की नेतृत्व बदल आपण घडवू शकतो आणि आपल्या सगळ्यांचं भवितव्य घडवू शकतो. मी आपल्याला सांगू इच्छितो की जर नेतृत्व बदल झाला तर गेल्या अनेक वर्षांमध्ये झाला नाही, ते येत्या 5 वर्षांमध्ये आपण करून दाखवू, एवढी कार्यसंपन्नता आपल्यामध्ये आहे. म्हणून येत्या 20 तारखेला बॅलेट पेपरवरचं शिट्टी समोरचं चौथं बटन दाबून आपण इथल्या स्थानिकांचं भवितव्य घडवूया. मला विजयी करा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
काय सांगाल, अतुल म्हात्रे यांच्या प्रचारामध्ये आपण झोकून देऊन या ठिकाणी काम करताय, कारवा दिवसेंदिवस वाढतोय, कसा प्रतिसाद आहे एकूणच मतदारसंघात, विजयाची कशी खात्री आहे?
खरं तर ज्यावेळेस मी या मतदारसंघामध्ये प्रचाराची धुरा घेतली, पण त्याच्या 4 दिवस अगोदर मी 3 उमेदवारावर विचार केला की 3 उमेदवार हे कसे आहेत, त्यांचे कम्पॅरिझन करून योग्य उमेदवार आपल्या समाजाला कोण आहे. आणि मग त्यातून मला असं आढळलं की खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करणारा एकमेव व्यक्ती ज्याचा एवढा अभ्यास आहे. कोण बोलते लंडनवरून रिटर्न आले, इथून रिटर्न आले, अरे पण लंडनवरून रिटर्न आले म्हणून तर लंडनची पाटलीन जर लंडनवरून पाटलीन होते तर लंडनवरून येणारा आमचा हक्काचा आगरी समाजाचा माणूस का आमदार होणार नाही? 1001% का आमदार आमचे होणार आहेत. आणि ते सर्व बघून मी ह्या प्रचारामध्ये त्यांना पाठिंबा दिला आणि खऱ्या अर्थाने आता आम्ही विजयश्री खेचून घेऊन येणार आहे.
सुशिक्षित बेरोजगारांची संख्या मोठी आहे, स्थलांतर देखील नोकरीसाठी मोठ्या प्रमाणावर होत आहे, कुठं कमी पडतात आत्ताचे प्रस्थापित सत्ताधारी?
कसं झालं आहे की आता जर तुम्ही भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत रवींद्र पाटील यांना 2019ला लोकांनी निवडून दिले की ह्याच आशेवर की JSW आणि रिलायन्स कंपनीसारखे इथे महाकाय कारखाने उभे आहेत आणि तिथे 10% फक्त लोक आमच्या समाजातले आहेत, तिथले स्थानिक आहेत, बहुजन समाजातले आहेत, परंतु बाकीचे 90% हा सर्व UP बिहारची लोकं आणलेली आहेत. आणि म्हणून आमचं नक्की सर्वांचं ध्येय आहे की आमचा समाजातले बहुजन समाजातले लोकं ही प्रत्येक एवढी शिकलेली लोकं आहेत. शिकलेले लोकं जर विक्रम चालवत असतील तर हे आमचे दुर्दैवात आम्ही ज्यांना प्रतिनिधी निवडून देतो आहे तेच जर असे लोकांची कामं करत नसतील तर नक्कीच सांगतो की ह्याचा सर्व आम्ही उहापोह करून आमचं अतुल म्हात्रे साहेब आणि आम्ही विचार केला आहे की कमीत कमी आमदार झाल्यानंतर 2,500 लोकं इथली आम्हाला या कारखान्यामध्ये लावायचे आहेत आणि हा आम्ही विजन समोर ठेवलेला आहे.
मला सांगा की मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं कोट्यावधीचा निधी आणला असा दावा केला जातो, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, 2000 कोटी, 3000 कोटी, अनेक मतदारसंघामध्ये आम्ही फिरतो, आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं जातं की इतका निधी आलाय, परंतु परिस्थिती जैसे थी मतदारसंघामध्ये दिसते. रस्ते असेल, मूलभूत पायाभूत नागरी सुविधा, ही परिस्थिती काय, नेमका हा निधी जातो कुठं, बदल का दिसत नाही मतदारसंघाचा चेहरा मोहरा?
परवा तुम्ही बघितलं की जिथे 60 लाख रुपये निधी टाकला होता आणि तिथे रोडला निधी टाकला होता. आमचे दुर्दैव असं आहे की आमचा आदिवासी जो समाज आहे, जो ठाकूर समाज आहे आणि त्यांचं ते एका स्त्रीचं जे मयत झालं ते डोली करून आम्हाला घेऊन जायला लागलं. नंतर ज्यावेळेस आमच्या ते लक्षात आल्यानंतर आम्हाला असं कळलं की इथे 60 लाखाचा निधी टाकला होता. मग ते 60 लाख रुपये गेले कुठं? तर ह्या जे आत्ताचे जे आमदार होते यांच्या घशातच गेले ते. म्हणजे काम करायचं नाही, कोणाच्या तरी नाव कॉन्ट्रॅक्टरच्या नावानं कामं करायची आणि मग ह्यांच्या मुलांनी ते कामं तिथे स्वतः करायचे नावाने ते पैसे काढून टाकायचे.
आपण बघतोय एका बाजूला की निवडणूक लढवायची म्हटलं की ग्रामपंचायत निवडणूक असो किंवा जिल्हा परिषद असो, आमदारकी असो किंवा कोणतीही खासदारकी असो, यासाठी पैसा हे महत्त्वाचं साधन झालेलं आहे. सर्वसामान्य गणपतराव देशमुखांसारखे आता उमेदवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाहीत आणि तशी जनतेमध्ये देखील बदल झालेला आहे. कसं बघता या बदलाकडं? आपण अनुभवी नेते आहात, काय सांगाल? पैसा, पैशातून सत्ता अशी परिस्थिती आहे.
आमचा जो उमेदवार
काय सांगाल, कशा पद्धतीचा प्रचार प्रसार आहे मतदारसंघामध्ये, कसा प्रतिसाद मिळतोय? एकूणच गाव खेड्यापाड्यामध्ये आपण पायाला भिंगरी लावून होम टू होम प्रचार करताय, कसं वातावरण आहे?
नाही, विशेष करून आम्ही प्रयत्न केलेला आहे की या संपूर्ण विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा. गेल्या अनेक महिन्यापासून हा प्रयत्न चालू आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये असताना विशेष करून हे प्रयत्न वाढवलेले आहेत. आता गेले काही दिवस आम्ही जन आशीर्वाद यात्रा काढतोय, लोकांचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करतोय. यापूर्वी आम्ही जनविकास जनसंवाद यात्रा काढली होती, ज्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक गावात जाऊन
तिथल्या युवकांशी, तिथल्या ग्रामस्थांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला होता, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या सूचना ऐकून घेतल्या आणि त्यांना आम्ही आमचं व्हिजन देखील सांगितलेलं आहे. आणि हा संपूर्ण जो संवाद आहे तो कुठेतरी आता लोकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि ह्या जनआशीर्वाद यात्रेमध्ये आम्हाला तो आढळून येतो की प्रत्येकजण उत्साहाने थांबून थांबून आपल्या ज्या पद्धतीने आशीर्वाद देतोय त्याच्यातनं लक्षात येतं की जनमानस हा आपल्यासोबत उभा आहे आणि त्यांच्या समस्यांसाठी आपण निराकरण करणार आहोत. ह्या जो काही त्यांचा समज झालेला आहे त्याच्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे, कारण त्यांनी जो काही आशीर्वाद मला दिला आहे त्याच्यातनं आपल्याला निश्चितपणे येत्या 23 तारखेला पाहायला मिळेल की या संपूर्ण मतदारसंघामध्ये नेतृत्व बदल घडेल आणि येत्या काळामध्ये इथला कायापालट आपण करणार आहोत.
एका बाजूला देश स्वातंत्र्याचे अमृत महोत्सव साजरा करतोय, महासत्तेकडे वाटचाल केली जाते म्हटलं, आणि दुसऱ्या बाजूला मतदारसंघामध्ये आजही झोळीतून रुग्णाला नेलं जात आहे, मृत व्यक्तीला झोळीतून नेलं जात आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी आपलं विकासाचं व्हिजन काय नेमकं?
नाही, महासत्ता वगैरे ही जी काही मोठी शब्द आहेत ती कोणीतरी देशाच्या स्तरावरती असलेल्या व्यक्तींनी, नेत्यांनी म्हणणं ही ठीक आहे त्यांच्यासाठी, पण खरी ग्राउंड लेवलची परिस्थिती फार वेगळी आहे. आज तुम्ही या मतदारसंघामध्ये कुठल्याही वाडी वस्तीवर, गावावरती गेलात तर तुम्हाला लक्षात येईल की महासत्ता हा शब्द तुमच्या डोक्यामध्ये देखील राहणार नाही, कारण इथे रस्ते नाही, पाणी नाही, वीज नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी लोकं आज देखील पाण्यासाठी कित्येक किलोमीटर चालत जाऊन डोक्यावरती हंडे घेऊन येतात. माझ्या स्वतःच्या मामाच्या गावी अजून देखील पागोळी विहिरींचं पाणी वर्षभर वापरलं जातं. ही परिस्थिती सगळीकडे ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. इथल्या नेतृत्वाने आजवर अनेक विषय जे आहेत ह्या प्रकारचे पायाभूत सुविधांचे ह्याच्यावरती काम केलं नाही. आज हा मतदारसंघ मुंबईपासून जवळ असून देखील इथे आपल्याला अशा प्रकारची अधोगती इथल्या नेतृत्वामुळे पाहायला मिळालेली आहे.
माजी मंत्री जे आहेत रवींद्र पाटील, ते आपल्याविषयी बोलताना असं म्हणतात की दोन्ही उमेदवारांविषयी की एक नौखा उमेदवार आहे, एक फॉरेन रिटर्न उमेदवार आहे. कसं प्रत्युत्तर द्याल आपण?
नाही, मी ऐकलं की काही लोक मला सांगत होते की त्यांनी सभांमध्ये माझी टीका केली BJPच्या काही नेत्यांनी की फॉरेन रिटर्न व्यक्ती आहे. मी म्हणते टीका आहे का स्तुती आहे मला अजून लक्षात नाही आलं, कारण फॉरेन रिटर्न म्हणण्यासाठी तुम्हाला खरोखर फॉरेनला जाऊन शिक्षण घेण्यासाठी बऱ्याच प्रकारे पात्रता असावी लागते, आपल्याला एंट्रन्स एक्झाम क्लिअर करावे लागतात, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी जी प्रचंड मेहनत घ्यावी लागते. आणि आज त्या मेहनतीचा असर काय आहे की तिथे घेतलेलं शिक्षण, तिथे केलेलं जे मी आंतरराष्ट्रीय दर्जाचं काम आहे त्यामुळेच मी इथे येऊन 2010पासून अनेक शेतकरी लढ्यांमध्ये, प्रकल्पांमध्ये शेतकऱ्यांची, भूमिपुत्रांची बाजू लावून धरली आणि अनेक बदल घडवून आणलेले आहेत. म्हणजे सांगू इच्छितो की सिडको नैनासारखा प्रकल्प जो 224 गावांना बाधित करत ठाणे, पनवेल, खालापूर, पेणमध्ये होता, तो आज फक्त 95 गावांवरती सीमित झालेला आहे. बेटरमेंट चार्जेसच्या नावाखाली जे बलाढ्य कर या शेतकऱ्यांवरती लादण्यात आले होते त्यांच्यासमोर फक्त जमिनी विकण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता, आज ते कर देखील रद्द झालेले आहेत. UDCPR सारखा सुयोग्य कायदा नैनामध्ये आपण लागू केला. महाऊर्जासारख्या प्रकल्पामध्ये देखील शेकडो एकर जमिनी मी शेतकऱ्यांच्या वाचवलेल्या आहेत. कॉरिडॉरच्या प्रकल्पामध्ये जिथे जिथे गावठाणं या असंवेदनशील अधिकाऱ्यांनी आज ते कर देखील रद्द झालेले आहेत. UDCPR सारखा सुयोग्य कायदा नैनामध्ये आपण लागू केला. महाऊर्जासारख्या प्रकल्पामध्ये देखील शेकडो एकर जमिनी मी शेतकऱ्यांच्या वाचवलेल्या आहेत. कॉरिडॉरच्या प्रकल्पामध्ये जिथे जिथे गावठाणं या असंवेदनशील अधिकाऱ्यांनी आराखडे बनवताना बाधित केली होती तिथे आपण आराखडे बदलायला लावून गावठाणं शेतकऱ्यांची परंपरागत घरं वाचवलेली आहेत. त्याचबरोबर कंपन्सेशनचे फायदे देखील आपण बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाढवले. अशा प्रकारचे अनेक लढे मी अनेक प्रकल्पांमध्ये दिले, त्यामुळे सातत्याने माझं नाव चर्चेमध्ये होतं. पक्षांनी खरोखर आग्रहास्तव म्हटलं की ह्या प्रकारचं काम येत्या तिसऱ्या मुंबईमध्ये उरण, पनवेल, पेण, खालापूर आणि अलिबागमध्ये होत असलेल्या तिसऱ्या मुंबईमध्ये गरजेचं आहे, म्हणून माझ्या नावाचा आग्रह होता आणि त्या प्रकारचं काम येत्या दिवसांमध्ये पाहायला मिळेल. ही जी टीका आहे की foreign return, London return architect काय करून दाखवू शकतो ते येत्या 5 वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
महाविकास आघाडीमधलेच घटक पक्ष असलेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा देखील एक उमेदवार या मतदारसंघामध्ये आहे. आपण देखील उमेदवार आहात. शरद पवारांची देखील भेट घेतली होती, काँग्रेसनं देखील पाठिंबा दिला आहे. नेमका महाविकास आघाडीचा उमेदवार कोण, काय सांगाल यावर आपली प्रतिक्रिया?
नाही, याच्याबद्दल स्पष्टपणा आहे, कारण आपण जर 4 तारखेला जेव्हा फॉर्म अर्ज मागे घेण्याची तारीख होती, निवडणूक अर्ज मागे घेण्याची, त्यावेळेला अधिकृत महाविकास आघाडीची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये शरद पवार साहेब, त्याचबरोबर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दोघांनी पेण मतदारसंघ, अलिबाग आणि पनवेल हा शेतकरी कामगार पक्षासाठी महाविकास आघाडीने सोडल्याची घोषणा करण्यात आली होती आणि अधिकृत उमेदवार म्हणून आमची नावं देखील जाहीर झाली होती. असं असताना देखील त्यांनी इतर घटक पक्षांनी जे उमेदवारी अर्ज मागे घेण्याचे होते त्याच्यातलं ह्या मतदारसंघामध्ये आणि Maharashtra तल्या अनेक इतर मतदारसंघामध्ये असं झालेलं आहे की उमेदवारी अर्ज वेळेमध्ये मागे घेण्यात आलेले नाहीत आणि ते उमेदवार अजून देखील रिंगणात आहेत. पण मला खरोखर त्याच्यामुळे काही तसा फरक या मतदारसंघामध्ये पडताना पाहायला मिळत नाही, कारण लोकांना सत्याची बाजू समजते, लोकांना प्रामाणिकपणा समजतो, लोकांना प्रयत्न समजतो, लोकांना विजन समजतं आणि त्याच्यामुळे इथे आपल्याला नेतृत्व बदल येत्या 23 तारखेला पाहायला मिळणार.
मतदारसंघातील प्रतिसाद पाहता कशा पद्धतीनं विजयश्री खेचून आणता येईल, कितीचं मताधिक्य असेल आणि कसा आपला विजय असेल, काय याबद्दल सांगाल, काय विश्वास आहे नेमका?
नाही, मला खात्री आहे की किमान 25,000 मतांनी आपण ही सीट जिंकणार आहोत, किमान 25,000 मतांनी.